नमस्कार, मी दिव्या. Divya's veggies Vibes मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज पाहणार आहोत काजू पनीर मसाला. तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथे कढई घेतलेला आहे. तुम्ही कढई पॅन काही घेऊ शकताय. आणि मस्टर्ड ऑइल घातलेलं आहे मी इथे. मोहरीचं तेल, तुम्ही शेंगदाण्याचं तेल, कुठलंही तेल वापरू शकताय जे तुमच्याकडे अवेलेबल असेल घरी ते. आणि मी ते काही खडे मसाले वापरते आहे. जे लव लवंग आहेत ते घातलेले आहेत मी इथे आणि मिऱ्या घातलेल्या आहेत चार ते पाच लवंग, चार ते पाच मिऱ्या आणि तमालपत्र घातलेलं आहे एक आणि जिरं घातलेलं आहे इथे एक चमचा इतकं आणि कांदा घातलेला आहे दोन मध्यम आकाराचे स्लाइस असे पातळ चिरून आणि टोमॅटो जे आहेत ते आता पुढे घालणार आहोत. थोडंसं छान हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता मी इथं आलं घातलेलं आहे थोडंसं अर्धा इंच तुकडे आणि लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आणि जर का तुम्ही कांदा लसूण नाही खात तर मग नसेल खात तर मग नुसतं टोमॅटोची प्युरीसुद्धा करू शकताय, चव छान लागते, असं काही नाही. आणि लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, आलं वगैरे छान असं मिक्स करायचं आहे. आणि चवीनुसार मी मीठ घातलेलं होतं मगाशी, ते व्हिडिओमध्ये हां पाहू शकते, चवीनुसार मीठ घातलेलं आहे इथे. थोडंसं घालायचं आहे अर्धा चमचा इतकं, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा लवकर भाजावा यासाठी आणि चवसुद्धा छान लागते या स्टेजला घातल्यावर. आणि जे आलं आहे ते एकदम पातळ स्लाईसमध्ये मी ते या स्टेजलाच घातलेलं आहे चिरून. आणि जे वाटण आहे ते गार झाल्यावर हे करायचं आहे. आणि फक्त याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि गार झालं की वाटण आपल्याला पेस्ट करून घ्यायचे आहे, एकदम फाईन पेस्ट करायची आहे. आणि तमालपत्र मी ते काढलेलं आहे, तुम्हाला जर का आवडत असेल तर नक्की घाला. आणि आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे एक चमचा. आणि तेल जे आहे एकदम कडकडीत छान तापलेलं हवं आहे, कारण आपल्याला पनीरचे जे क्यूब्स आहेत तर ते मी इथे फ्राय करून घेणार आहे. आणि पनीर जे आहे ते अडीचशे ग्रॅम आहे इथे. आणि आता एकदम हाय फ्लेमवर आपल्याला एकदम शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे पनीरचे जे क्यूब्स आहेत ते पाहू शकताय तुम्ही. आणि अजिबात चिकटणार नाही कढईला. खूप जणांची तक्रार असते की कढईला असं चिकटलं जातं पनीर, ते एकदम लो फ्लेम असल्यामुळे किंवा तेल जे जास्त तापलं नसेल तर मग तसं होऊ शकतं. पण तुम्ही ही टीप नक्की वापरा, कधीही एकदम कडकडीत तापलेलं तेल हवं आणि हाय फ्लेमवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, शॅलो फ्राय. आणि थोडंसं ब्राउनिश कलर या आलं पाहिजे, जास्त असं एकदम करपलेलं वगैरे अजिबात करपून नका देऊ, अजिबात लक्ष द्या काळजीपूर्वक. आणि हलकंसं आपल्याला ब्राउनिश हे करायला आणि ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पुन्हा त्याच तेलामध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. आता जी मी फाईन पेस्ट जी प्युरी केलेली होती ही या स्टेजलाच घालायचं आहे. ते छान असं मिक्स करून घेऊयात. फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे ज्यावेळी वाटण घालताना, नाहीतर अंगावर उडूसुद्धा शकते, याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त असं एकदम फाईन पेस्ट करायची आहे. कधीही ग्रेव्हीचे कोणतेही पदार्थ तुम्ही करताना ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा की जी पेस्ट आहे एकदम फाईन पेस्ट. कसं हॉटेल, रेस्टॉरंट, ढाबामध्ये एकदम फाईन पेस्ट असते, त्याच्यामध्ये ग्रेव्ही आपल्याला खाऊशीच वाटतं, त्याच्यामुळे घरीसुद्धा होऊ शकतं असं काही नाही, त्याच्यासुद्धा पेक्षा भारी. आता सुके मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद घालते मी इथे आणि कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याकडं जर का साठवणीचा जो काळा मसाला असेल तो सुद्धा घालू शकताय किंवा मग जो तुमच्याकडे मसाला असेल लाल मिरची पावडर वगैरे ते घालू शकता. आणि गरम मसाला घातलेला आहे मी इथे अर्धा एक अर्धा ते पाऊण चमचा घातलेला आहे. आणि फ्लेम आपले एकदम लो ठेवायची आहे. आणि मुद्दा मी ते पळी घेतलेला आहे, स्पॅच्युला असेल तर तेही वापरू शकताय. आणि छान असं आपलं एक खळी म्हणजे कशा कधी कधी मसाल्यामध्ये किंवा कांदा लसूणमध्ये थोड्याशा अशा असं गाठी पडलेल्या असतात, बरोबर. मग ते एकदम फाईन पेस्ट होण्यासाठी आपल्याला मी असं मुद्दाम पळी वापरते आहे. छान असं एकदम फाईन पेस्ट काही राहिलं असेल ते सुद्धा एकदम हे होऊन जातं. आणि पाणी जे आहे आपल्याला गरम वापरायचं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता छान असं ग्रेव्हीला रंग आलेला आहे. आता गरम पाणीच घातलेलं आहे मी इथे. मिक्सर भांड्यामधलं जे होतं थोडंसं मसाला त्याच्यामध्येच घालून मी इथं मिक्स केलेला आहे. फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. छान असा हा ग्रेव्ही आहे शिजू द्यायची आहे. मग आपल्याला आवडीप्रमाणे किती पाणी लागतं ते गरजेनुसार घालायचं आहे. मी इथे दीड कप पाणी घातलेलं आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तुम्हाला जर का एकदम थिक हवी असेल तर तसंही करू शकताय. मला थोडीशी ग्रेव्ही टाईप हवी आहे त्याच्यामुळे मी अजून पाणी घातलेलं आहे. अगोदर अर्धा कप आणि आता एक कप असं घातलेलं आहे मी इथे. आणि जे चहाचं कप असतं त्याच कपने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे पाण्याचं. आणि थोडंसं अजून मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि ह्याच्यामध्ये आता उकळी आली, थोडीशी हलकीशी एक उकळी आली की मग आपल्याला पनीर घालायचं आहे. पनीरची जे क्यूब्स आहेत ते, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक एक क्यूब्स घालायचे आहेत, एकदम सगळे नका घालूत. आणि बारीक चिरलेली फ्रेश अशी कोथिंबीर आणि तुमच्याकडे जर कस्तुरी मेथी असेल तेही क्रश करून असं पॅनवर थोडंसं हलकंसं फ्राय करून घालू शकताय तुम्ही तेहीसुद्धा. आणि फ्रेश क्रीम असेल तर तेही घाला, नसेल तर मग मलाई जी आहे दुधावरची साय तेसुद्धा घालू शकताय तुम्ही. रंग असं ब्राईट म्हणजे एकदम रेस्टॉरंट स्टाईल मी एकदम कमी साहित्यात मोजक्या ह्याच्यामध्येच बनवलेला आहे. म्हणजे सगळ्यांनी हा जो पदार्थ आहे प्रत्येक घरोघरी हा बनला पाहिजे किंवा बनवता आला पाहिजे प्रत्येकाला. एकदम कमी साहित्यामध्ये मी बनवलेला आहे, प्रेझेंट केलेला आहे ही डिश. तर पाहू शकताय तुम्ही.
खूप सुंदर असं झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नुसता पाहता पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसाठी. Divya's रेसिपीजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय. पाहू शकता किती सुंदर असं रंग आलेला आहे आपल्या करल्या भाजीला, ग्रेव्हीला, काही म्हणू शकता तुम्ही. काजू काजू मी घातलेले आहेत नंतर आणि मनुकेसुद्धा घातलेले आहेत. चला तर मग बाय.